जय हिंद. अंकगणितामध्ये किंवा रिझनिंगमध्ये असा एक टाईप येतो, म्हणजे आता तुम्हाला दिसत असेल 3-4 टाईप आहे. या 3-4 टाईपला सोडवण्याची पद्धत एकच आहे, पण वेगवेगळे उदाहरण घेऊन असे प्रश्न विचारले जातात. तर असे जेव्हा टाईप येतात तेव्हा तुम्हाला त्याची एक पर्टिक्युलर मेथड प्रॅक्टिस करून ठेवायची आहे. आणि खरं आई शपथ घेऊन मी सांगतोय, 9 सेकंद तर मी खूप जास्त लिहिले, कारण की याच्यात मी प्रश्न वाचण्याचा पण टाइम इन्क्लूड केलेला आहे. ठीक आहे, तर असे जेव्हा प्रश्न येतात आणि हे हमखास अजूनही विचारले जातात वेगवेगळ्या एक्झाम्समध्ये. ठीक आहे, तर जेव्हा केव्हा अशा टाईपचा प्रश्न येतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं बघूया. एक्झॅक्टली एक प्रश्न पहिले आपण बघूया, मग तुम्हाला एक्झॅक्टली कळणार की कशा स्वरूपात या प्रश्नाचं एक स्ट्रक्चर तयार होतं. ठीक आहे, चलो तर बघा, पहिले तिथे लिहिलंय क्रिकेटच्या संघातील 11 खेळाडूंनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन होणार. हस्तांदोलन म्हणजे शेक हँड केलं. याला तुम्हाला 2-3 पद्धतीने किंवा वेगवेगळ्या उदाहरणाच्या स्वरूपात विचारलं जाऊ शकतं. जसं हस्तांदोलन करणे आहे की किंवा एकमेकांशी सामना, मॅचेस किती मॅचेस होतील, किंवा एकमेकांशी गळाभेट करताय. ठीक आहे, हा तर यामध्ये एक फॉर्म्युला तुम्हाला लिहून देतो. आता याच्या मागचं रिझन काय असतं ते वगैरे काही समजत बसत नाही मी इथं, फक्त एवढं सांगतो की जेव्हा असा टाईप येणार तेव्हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, त्याच फॉर्म्युलाने जायचं, दुसरं काहीही करायचं नाही. ठीक आहे, तर एक फॉर्म्युला लगेच लिहून घ्या, n n minus 1 divided by 2. आता कधी कधी डिवायडेड 2 करावं लागत नाही आणि कधी कधी करावं लागतं. ठीक आहे, तर ते पण सांगतो मी कधी काय करायचंय. आता इथे n काय असतो, हा दिलेलाच खेळाडूंची संख्या असते. n म्हणजे number of that sports person. ठीक आहे, तर तो 11 आहे, 11 लिहिला आणि इथं 11 मायनस 1 डिवायडेड बाय 2 लिहिला. ठीक आहे, 11 इंटू 11 मधून 1 गेला 10 डिवायडेड बाय 2, बे एक बे, बे पंच 10 आणि 11 इंटू 5 55, म्हणजे असे 55 शेक हँड्स होतील. कळालं? बिलकुल ताण घेऊ नका, हा प्रश्न अशाच स्वरूपात येणार, काहीही बदल होत नाही. ठीक आहे, एकदा याला करून बघा. 21 मुलांनी एका खेळात भाग घेतला आहे, प्रत्येकाला दुसऱ्या मुलाशी सामना खेळावायचा आहे, तर एकूण किती सामने होतील? नॉर्मल तोच टाईप आहे.
ठीक आहे, आपल्याला फॉर्म्युला लगेच लक्षात आला पाहिजे परीक्षेत की n n minus 1 divided by 2 आहे. आता बघा इथं n म्हणजे 21 आहे. ठीक आहे, तर 21 इंटू, आता डायरेक्टली करू मी, 21 मायनस 1 20 डायरेक्टली लिहिलं आणि डिवायडेड बाय 2, तर बघा बे एक बे, बे शून्य शून्य, 21 इंटू 10 210 झालं माझं उत्तर. किती वेळ लागला मला? 9 सेकंदाच्या आत झालं का नाही? जे मी थंबनेलवर टाकलंय ते 100% खरं टाकलेलं आहे. आता हे तर मी तुम्हाला एकदम एक्झॅक्टली लिहून दाखवतो, एक्झाम मध्ये थोडी एवढं लिहायचं. ठीक आहे, आता इथं उलट आहे बघा, एका टेनिस स्पर्धेतील काही खेळाडूंनी एकमेकांशी एकदा सामना खेळल्यास एकूण 45 सामने झालेत, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी भाग घेतला होता? आतापर्यंत मला काय सांगितलं की 11 खेळाडूंनी भाग घेतला आणि किती हस्तांदोलन किंवा शेक हँड किंवा गळाभेट झाली असं. आता इथं उलट झालंय, इथं एवढ्या मॅचेस खेळले आहेत तर किती खेळाडू होते? तर आता रिव्हर्स इंजिनिअरिंग करायचंय. तर आपला फॉर्म्युला काय होता? n n minus 1 divided by 2 आणि याचं उत्तर मला दिलेलं आहे 45. ठीक आहे ना? हा, आता हे इकडे मल्टिप्लाय होणार. ठीक आहे, तर हे n into एकदा n n square आणि n minus 1 minus n, म्हणजे एकदा याचा याचा गुणाकार, एकदा याचा याचा गुणाकार आणि इकडे गेल्यावर 90. तर हे इकडे गेल्यावर n square minus n minus 90 is equal to 0. हा एक क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार होतो. पण जिंदगीत जर असं करत बसलं तर मग सत्यानाश. आपल्याला या पद्धतीने करायचं नाहीये, पुस्तकात दिलेली असते अशी पद्धत आणि मग याला सोडवून दाखवतात आणि मग म्हणतात बघा किती अवघड प्रॉब्लेम होता हा. काही अवघड नाहीये, अरे ऑप्शन दिलेले असतात ना, ऑप्शन वाईज जा ना. हे सगळं आता आपला फॉर्म्युला तर आपल्याला माहित आहे, n n minus 1 divided by 2. ठीक आहे ना. पहिला मी ऑप्शन घेऊ, मी असं ॲझ्युम करू की 9 खेळाडू होते, तर 9 आणि 9 मधून एक गेला 8 डिवायडेड बाय 2, तर हे 9 8 72 डिवायडेड बाय 2 म्हणजे हे 36 असे सामने झाले पाहिजे. पण मला तर 45 दिले, तर 9 ऑप्शन नाहीये. 10 घेऊन बघू, 10 इंटू त्याच्यातून एक गेला 9 डिवायडेड बाय 2, ते बरोबर 45 झाले. हे 45 हे 45 सेम झालं, झालं ऑप्शन वाईज माझा दुसरा ऑप्शन. आवडलं की नाही? नेक्स्ट करून बघू. आता बघा, एका कार्यक्रमात 12 जणांनी सहभाग घेतला आणि कार्यक्रमाच्या नियमाप्रमाणे सर्वांनी एकमेकांना भेटवस्तू दिली पाहिजे, यानुसार एकूण किती भेटवस्तू दिल्या गेल्या असणार? आता इथं वेगळं आहे, जेव्हा आता सपोज 5 जण आहे, A B C D E, concept समजून घ्या. 5 जण जेव्हा एकमेकांशी शेक हँड करतात तेव्हा मी काय करत होतो, सपोज मी याला मॅन्युअली काढून दाखवलं, ठीक आहे, तर ए आणि बी शेक हँड होणार, ए आणि सी शेक हँड, ए आणि डी सोबत, ए आणि ई सोबत, मग बी आणि सी, बी आणि डी आणि बी आणि ई चा होणार, मग सी डी, सी ई चा होणार आणि डी आणि ई चा होणार. टोटल किती झाले? 4, 5, 7, 8, 9, 10. तर हेच आपण कसं काढत होतो, 5 जण होते तर 5 इंटू 4 n minus 1 आहे ना, डिवायडेड बाय 2, तर 20 डिवायडेड बाय 2, तर हे 10 असं येत होतं. तर हे मॅन्युअली काढून दाखवलं, हे असं काढून दाखवलं. हे केव्हा जमत होतं, जेव्हा आपण एकमेकांशी हस्तांदोलन किंवा एकमेकांशी गळाभेट करत होतो. आता याच्यामध्ये काय होतंय, ए जेव्हा बी शी गळाभेट करतो किंवा हस्तांदोलन करतो, याचाच अर्थ बी पण तर ए शी गळाभेट किंवा हस्तांदोलन करतो. अरे ए ने शेकहँड केला आणि बी ने हात पुढे केला, याचाच अर्थ बी ने पण ए सोबत शेकहँड केला, झालं ना ते. तर डबल डबल काउंट नसतं करायचं, म्हणून ते डिवायडेड बाय 2 घेत होतो. पण या केसमध्ये डिवायडेड बाय 2 घेऊन चालणार नाही बे, कारण इथं एकमेकांना भेटवस्तू द्यायची आहे. तर ए ने बी ला एक भेटवस्तू दिली आणि बी ने पण ए ला एक भेटवस्तू द्यावी लागणार आहे, म्हणून इथं डिवायडेड बाय 2 करून चालणार नाहीये, समजलं? तर इथं फॉर्म्युला काय आहे तोच आहे, फक्त भागाकार मध्ये 2 घ्यायचं नाही. तर एन एन मायनस 1, इथं 12 जण आहे आणि 12 इंटू 11, अच्छा लिहून दाखवू, 12 इंटू 12 मायनस 1, हे झालं 12 इंटू 11 आणि हे झालं 132. तर हे झालं माझं उत्तर. इथं डिवायडेड बाय 2 करायचं नाही, कारण की भेटवस्तू द्यायची आहे. ए ने बी ला दिलं याचा अर्थ बी ने पण ए ला दिला असं नाही होत. ठीक आहे, हा वाला करून बघा. एका कार्यक्रमात 12 अमेरिकन व 16 भारतीय लोकांनी एकमेकांशी हस्तांदोलन करावयाचे ठरवले, तर एकूण किती हस्तांदोलन होईल? बघा इथं अमेरिकन्स वेगळे आहे, भारतीय वेगळे आहे. ठीक आहे, इथं व्हिडिओ भले तुम्ही पॉज करा, नंतर तुम्ही बघा. ठीक आहे, 12 अमेरिकन आणि 16 भारतीय वेगवेगळे कॅरेक्टर्स आहे. ठीक आहे, तर इथं n n minus 1 divided by 2 किंवा n n minus 1 नुसता हा वाला, हे दोन्ही फॉर्म्युले चालणार नाही. ही कन्सेप्ट वेगळी आहे, ही वाली म्हणजे ह्या उदाहरणासह असं खूप क्वचितच कोणत्या तरी एक्झाम मध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, तर इथं तो n n minus 1 वाला फॉर्म्युला लावून चालणार नाही. इथं काय करावं लागेल, एकदम साधं सांगतो मी तुम्हाला, साधं म्हणजे तुम्हाला असं विश्वास बसणार नाही की सर सच में इतना इझी था की. काय करायचं सांगू का, हे जे 12 दिलेले आहे ना आणि हे जे 16 दिलेले आहे ना, यांचा करायचा गुणाकार.
12 5 7, 12 सकून 72, आजच्या 7, 12 1 12, 12 7 19. हे झालं माझं उत्तर. <laughs> कुछ नाही करणार था जनाब, फक्त याचं आणि याचं 12 इंटू 16चा गुणाकार करायचा, झालं तुमचं कार्यक्रम. अजून एक करून बघता. 9, 10 आणि 11 व्यक्तींचा वेगवेगळा ग्रुप एका ठिकाणी एकमेकांशी काही काळानंतर भेटले, प्रत्येकाने एकमेकांशी हस्तांदोलन करण्याचे ठरवले, तर असे एकूण किती हस्तांदोलन होईल? इथं तिघही वेगवेगळे ग्रुपचे मेंबर आहे, ठीक आहे. तर इथं कशा प्रकारे हस्तांदोलन होईल ते बघा, एकदा तुम्ही ट्राय करा. आणि हा परत एकदा सांगतो, आवडत असेल सेशन तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आता मी इथं समजू का, ग्रुप ए आहे, बी आहे, सी आहे. ग्रुप ए मध्ये 9 जण आहे, इथं 10 जण आहे, इथं 11 जण आहे. ते एक काम करू, जसं 12 आणि 16चं मल्टिप्लाय केलं होतं अमेरिकन आणि इंडियन, इथं पण ए आणि बी चा, तर एकदा ए आणि ग्रुप बी यांचं मिलन झालं तर 9 इंटू 10, तर असे 9 झाले, 90 सेकंड झाले. एकदा ए आणि सी चं मिलन झालं तर 9 इंटू 11 असे 99 सेकंड झाले. आणि एकदा बी आणि सी चं मिलन झालं 10 इंटू 11 110, तर टोटल किती झाले 9, 9 9 18 आणि 1 19, हातचा आला 1, हे 299. किती सोपं आहे का नाही? हा टाईप तुम्हाला कोणत्याही पुस्तकात भेटणार नाही. ठीक आहे. हा, आता हे दोन प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नंबर 1, प्रॉब्लेम नंबर 2 अतिशय सोपा आहे, बिलकुल काळजी करू नका. अशाच प्रकारे आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ताला एकदम सोपं करून शिकणार आहोत. तर या दोघांचे उत्तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सर्वांनी देणं कंपल्सरी आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.